अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. स्वामींचं सर्वात प्रभावी ही सेवा आहे, कारण स्वामींच्या त्याच्यामध्ये लीला आहेत. स्वामींचे सेवेकरी कसे होते, स्वामी कसे होते, साक्षात आपल्याला त्याच्यात अनुभवायला मिळतं. स्वामी आपण जेव्हा ते पारायण वाचतो तेव्हा साक्षात असं वाटतं की स्वामी सोबत आपण होतो, स्वामींचे जे काही लीला आहेत आपल्यासमोर त्या घडत आहेत असं आपल्याला अनुभवायला मिळत असतं. तर सगळ्यात प्रभावी हा ग्रंथ आहे आणि याचे पारायण केल्याने बऱ्याच जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, बऱ्याच जणांचे कामं पूर्ण झालेले आहेत. तर तुम्हाला ही ही सेवा करायची असेल, पण आता काय होतं की बऱ्याच जणांना वेळ नसतो किंवा होत नाही कोणाकडून सेवा. आपण एकवीस दिवसाची, एक्कावन्न दिवसाची किंवा एकशे आठ दिवसाची सेवा आपण सांगत असतो, पण बऱ्याच जणांना पॉसिबल होत नाही. तर तुम्ही अगदी साधी सिंपल मी आज सेवा सांगणार आहे. सा स्वामी चरित्र सारामृतची जी सेवा आहे, पण पद्धत त्याची वेगळी आहे आणि ह्या पद्धतीनं तुम्ही करून बघा. कोणतीही सेवा आपण करतो आणि कशीही केली, कोणत्याही पद्धतीने केली तर आपली फक्त आपण चांगल्या अंतकरणातून केली किंवा चांगल्या मनापासून केली तर आपले कामं पूर्ण होतातच. फक्त आपण सेवा करते वेळेस आपली पूर्ण श्रद्धा एकनिष्ठेने आपण सेवा करायची असते. स्वामी स्वामींवर पूर्ण विश्वास आपला ठेवायचा असतो. तर ही सेवा कशी करायची आहे तुम्हाला बघा, संकल्पयुक्त सेवा करायची आहे आणि फक्त तीन गुरुवार ही सेवा करायची आहे. फक्त तीन गुरुवार स्वामी चरित्र सारामृताची ही सेवा फक्त तीन गुरुवार तुम्हाला करायची आहे. म्हणजेच काय तर तर बघा आता संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे. संकल्पयुक्त म्हणजे काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संकल्प कसा करायचा. हातात पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यात अक्षदा, हळद, कुंकू, फूल घ्यायचं आणि आपली इच्छाही तिथे व्यक्त करायची असते. आपलं पूर्ण नाव घ्यायचं, आपली इच्छा व्यक्त करायची, आपलं गोत्र बोलायचं, स्वामींना विनंती करायची आणि किती दिवस सेवा करतात आपण त्याचे त्या ते तिथं व्यक्त करत असतो. तर तुम्हाला तीन गुरुवार ही सेवा करायची आहे, तर तुम्ही हे बोलू शकता तीन गुरुवारची सेवा. तर ही सेवा करून तुम्हाला संकल्पयुक्त करायची, पण सेवा करते वेळेस काय करायचं आहे तर गुरुवारी सुरू करायची, अर्थात गुरुवारी सेवा करायची तर गुरुवारी सुरू करणार तुम्ही. संकल्प करायचा, आपण जवळपास केंद्र असेल तिथं करू शकता, घरी पण ही सेवा करू शकता. त्याच्या अगोदर स्वामींचं अधिष्ठान तुमच्या घरामध्ये लागतं, स्वामी साक्षात स्वामींचं फोटो मूर्ती तुम्ही तिथे तुमच्या देवघरामध्ये नसेल तर आधी आणून घ्या सेवेच्या अगोदर, तिथे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये त्याची स्थापना करा. त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करा. कोणत्याही गुरुवारी करू शकता, अगदी उद्याच्या येणाऱ्या गुरुवारीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. गुरुवारी करायची तर काय करायचं आहे, सेवा करते वेळेस तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ लागणार आहे आणि खाली आसन लागेल, पूजा वगैरे मांडायची गरज नाही आहे, कारण स्वामींचं अधिष्ठान तुमच्या देवघरामध्ये आहे, तर देवघरासमोर बसूनही सेवा केली तरीही चालते. फक्त सेवा सुरू असताना मांसाहार वर्ज्य करायचा, खायचा नाही. अगदी तीन गुरुवार होतो म्हणजे तुम्हाला ही काही खायला प्यायला जमणार नाही. जर तुम्हाला खायची सवय असेल तर सेवा होईपर्यंत अजिबात तुम्हाला खायचं नाही आहे. त्याच्यानंतर परान्न वर्ज्य करायचं, कोणाच्या घरचं खायचं नाही आहे. आणि सेवा करते वेळेस आपण आपल्या सेवेचे एकनिष्ठ राहण्यासाठी आपण फक्त सेवाच करायची, इतरांशी कोणाशी वाईट वगैरे बोलायचं नाही आहे. त्याच्यानंतर देवघरासमोर बसायचं. महिला असतील तर महिलांनी साडीमध्ये, पुरुष असतील तर पुरुषांनी सोहळ्यामध्ये केलं करत अजून चांगलं, कारण आपण सेवा करत आहोत. खाली आसन घ्यायचं बसायला. एकच वेळ ठरवाय ठरवायची, सकाळ, दुपार, संध्याकाळ. तुम्हाला कोणत्या वेळेत तुम्हाला सेवा करायला जमते त्याच वेळेमध्ये सेवा करायची. सेवा खाऊन करायची नाही, कारण ही सेवा संकल्पयुक्त आहे, त्याच्यामुळे खाऊन पिऊन तुम्हाला सेवा करायची नाही आहे. तीनच गुरुवार आहे, त्याच्यामुळे आपण एकशे आठ एकावन्न जेव्हा ते जसे पारायण करतो त्यावेळेस आपण खाऊन पिऊन पण करतो, पण याला खाऊन पिऊन चालणार नाही. तुम्हाला अगोदरच तुम्हाला सेवा करून नंतर तुम्हाला खायला चालतं. तर सकाळी सेवा जर केली तर सकाळचं मन आपलं प्रसन्न असतं, माइंड फ्रेश असतो आणि काही घरामध्ये किंवा बाहेर काही गोंधळ वगैरे नसतो, एकदम सात्विक शांत वातावरण असतं. त्याच वेळेत तुम्ही सेवा करायची. सायंकाळच्या वेळेस वगैरे किंवा दुपारी खूप जास्त आपलं आपल्या माइंडमध्ये सुद्धा खूप जास्त कामं, गोंधळ असतो, घरामध्ये पण गोंधळ, बाहेर गोंधळ, त्या आवाजामध्ये किंवा त्या गोंधळामध्ये आपल्या सेवामध्ये मन लागत नाही. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त टाईम म्हणजे सकाळचा टाईम सर्वोत्तम मानला जातो. तर सकाळी सेवा करून घ्यायची, म्हणजे दिवसभर आपण कसं आपले कामं करायला मोकळे राहून जातो. तर संकल्पयुक्त सेवा करा. समोर आस स्वामींचा फोटो, ग्रंथ ठेवायला काही आसन घ्यायचं, चौरंग पाट किंवा ग्रंथाचं स्टँड, मांडीवर घेऊन ग्रंथ वाचायचा नाही आहे. खाली आसन घ्यायचं, देवासमोर अगरबत्ती, दिवा लावायचा आणि सेवेला सुरुवात करायची. तर सेवेला सुरुवात केल्यावर तुम्हाला पहिल्या गुरुवारी तुम्हाला सात अध्याय वाचायचे. आपल्याला माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृतमध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तर तुम्हाला तीन गुरुवारी हे पारायण पूर्ण करायचं, म्हणजे तीन गुरुवार तुम्हाला तीन गुरुवारात तुम्हाला हे एक ग्रंथाचं जे काही पारायण आहे ते पूर्ण करायचं आहे. बघा, खूप सोपी सेवा आहे, जास्त काहीच तुम्हाला म्हणजे ताण पडणार नाही या सेवेचा आणि काही म्हणजे असं वाटणार नाही की आपली सेवा सुरू आहे. तुम्हाला कधी सेवा तुम्ही सुरू कराल आणि कधी संपाल तुम्हाला कळायचं पण नाही आहे. तर पहिल्या दिवशी एक ते सात अध्याय वाचायचे. नंतर दुसऱ्या गुरुवारी आठ अध्यायापासून तर ते तुम्हाला चौदाव्या अध्यायापर्यंत वाचायचं आहे. म्हणजे एकूण स म्हणजे एका गुरुवारी तुम्हाला सात सात अध्याय वाचायचे आहेत. असे तुम्हाला प्रत्येक गुरुवारी सात सात अध्याय वाचून स तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला एकवीस अध्यायाचे पूर्ण ग्रंथ पूर्ण त्याचं पारायण पूर्ण करायचं आहे. म्हणजे पारायण तुमचं त्या दिवशी संपून जातं. असं फक्त तीन गुरुवारी करा तुम्ही. बघा, संकल्पयुक्त करा. मग तुम्हाला त्या दिवशी म्हणजे तुम्ही ज्या दिवशी सेवा सुरू करता त्या दिवशी एकूण सात अध्याय तुम्ही वाचले की स्वामी समर्थ महाराजांचा अकरा वेळा जप घ्यायचा, अकरा वेळेस तारक मंत्र घ्यायचा ह्या पण सेवा तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. नुसतं पारायण करायचं नाही. जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन एखादी आरती अटेंड करा. अशा तुम्हाला संकल्पयुक्त तुम्हाला हे तीन दिवस तीन गुरुवार तुम्हाला स्वामींची ही सगळ्यात प्रभावी सेवा तुम्हाला करायची आहे. मनोवांछित इच्छा पूर्ण होते. जे तुम्हाला हवं आहे ते स्वामी तुम्हाला देत असतात. गुरूंचं पाठबळ आपल्या पाठीशी भक्कम उभं राहत असतं. आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमी स्वामी पडू देत नाहीत. आणि ह्या पारायणानं म्हणजे भरपूर जणांना असं भरपूर काही मिळालेलं आहे. त्याच्यामुळं आपलीसुद्धा इच्छा पूर्ण व्हावी, आपलेसुद्धा कामं पूर्ण व्हावे. पण आपण सेवा करतो, पण सेवा करते वेळेस आपली इच्छा पूर्ण होत नाही. तर सेवा कशी करायची त्याचीसुद्धा माहिती किंवा ती पूर्ण जानकारी घेऊनच आपण सेवा करायची असते. तर अगदी धावपळीच्या आयुष्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्या अशी तीन गुरुवारची सेवा तुम्ही करू शकता. खूप सोपी आहे. तुम्हाला म्हणजे सेवा करते वेळेस काही वाटणार पण नाही आहे. त्याच्यामुळं ही सेवा तुम्ही करून बघा. आता येणाऱ्या गुरुवारापासून तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही जॉब करत असताल, घरचे पण खूप जास्त कामं असतील, जॉईंट फॅमिली असते, घर घरात खूप सारे कामं असतात, लहान मुलं असतात, ते सगळं करूनसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्याच्यामुळे खूप साधी सो सोपी सेवा आहे. तर अशी तीन गुरुवार सेवा स्वामींची नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.